सन 2018मध्ये टरबुजाचे व्यापारी असलेल्या हसन उमर शेख याचा गळा आवळून खून करून त्याचा मृतदेह भीमा नदी पात्रात फेकून देण्यात आला होता. या प्रकरणी karjat पोलीस स्टेशनमध्ये कलम 302, 201, 120 ब व 34 याप्रमाणे गुन्हा दाखल होऊन आरोपींना अटक करण्यात आली होती. मात्र दिनांक 10 फेब्रुवारी 2020 रोजी दोन्ही आरोपी अक्षय रामदास राऊत वय 28 आणि चंद्रकांत महादेव राऊत वय 30, दोन्ही राहणार पारेवाडी, तालुका जामखेड यांनी karjat पोलीस स्टेशनच्या लॉकअपचे गज कापून आणि छतावरील कौले उचकटून पलायन केले होते. गेल्या 5 वर्षांपासून हे दोन्ही आरोपी फरार होते. नगरचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी या संदर्भात आरोपींचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांना विशेष आदेश दिले होते. त्यानुसार police head constable Hriday Ghodke, police constable Balasaheb Nagargoje, Sagar Sasane, Rohit Yemul, Prashant Rathod व अरुण मोरे यांचे विशेष पथक तयार करण्यात आले. दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजी या पथकाने गोपनीय माहिती मिळवताना पुणे जिल्ह्यातील फुलगाव MIDC परिसरात सापळा रचला. त्यानंतर सिनेस्टाईल पाठलाग करत या दोन्ही फरार आरोपींना अखेर जेरबंद करण्यात या पथकाला यश आले. सदर आरोपींना पुढील तपासासाठी karjat पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले असून या कारवाईमुळे 2018च्या खून प्रकरणातील सर्व आरोपी आता कायद्याच्या कचाट्यात आले आहेत. जुन्नरचे भूमिपुत्र असलेले पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्व गुणांचे त्यामुळे कौतुक होत आहे.